हे पैसे मिळणार हे गृहीत धरून आपण शेतकऱ्यांना मदत साधारणतः बघा 26 आपण 28 शासन GR काढलेत, आपण 19,801 कोटी रुपयाची मदत ही शेतकऱ्यांना केलेली आहे. केंद्र सरकारचे पैसे मिळणार ह्या अपेक्षेवरती आपण ती मदत केलेली आहे.
किती मागितली आपण केंद्राकडून?
साधारणतः किती?
साधारणतः 1 कोटी 3 लाख एकर एवढ्या शेतीसाठी आपण तो कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्या कृषी विभागाचा आपण ते पाठवलेलं आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढं सांगतो की राज्य सरकार सुद्धा शेतकऱ्यांना मदत करते. या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री,
आम्हाला त्याबद्दल आणखी प्रश्न आहे, किती कोटीचा तुम्ही मदत मागितली शासनाकडे, केंद्र
ऐका ना मंत्री
ऐका ना पॅकेज आता सगळ्या विभागाचं असल्यामुळं आपण 1 कोटी आपण 2-3 लाख हेक्टर हा कृषीचा आपण त्यांना आपण मागणी करतोय.
शासनाकडे पॅकेज किती कोटीचं मागितलं, किती हजार कोटी काय?
आणि इतर विभागाच्या माध्यमातून नुसतं कृषी विभागाचं नाही, अतिवृष्टीमुळे अनेक ह्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये घराचे पडझड असेल, पशुधन असेल किंवा इतर ठिकाणचे कोणाचं हे गेलं असेल, त्यामध्ये सगळे एकत्रितरित्या तो प्रस्ताव हा केंद्र सरकारला हा आपण पाठवतोय. मी तुम्हाला एवढंच तुम्हाला सांगतो, जरी केंद्र सरकारला प्रस्ताव आता कृषी विभागाचा आपण म्हटला, कृषी विभागाचा प्रस्ताव मी म्हणतो आपण पाठवला, मागच्या गेल्या आठवड्यात पाठवला, तरी सुद्धा कृषी केंद्र सरकारचे पैसे हे आपल्याला मिळणार हे अपेक्षेवरती राज्य सरकार हे शेतकऱ्यांना मदत करत असतं. त्यामुळे आपल्याला माहिती आहे की NDRFच्या नियमाप्रमाणे तर राज्य सरकारची काय केंद्र सरकारची रक्कम आपल्याकडे आहेच, परंतु या बाबतीमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना एकच सांगतो की त्यामध्ये शेतकऱ्यांचं कुठलंही नुकसान झालेलं नाही, शेतकऱ्याला मदत, शेतकऱ्याची मदत थांबलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्याला मदत ही निश्चित प्रकारे राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही दिलेली आहे. आणि एवढंच काय की मला सकाळी कोणी तर मला तुमच्या अनेक चॅनल विचारलं की त्या शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये सुद्धा मला विचारलं. कर्जमाफीच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की परदेशी साहेबांच्या ह्याच्याखाली एक कमिटी ही राज्य सरकारने ही केली नेमलेली आहे. आणि या बाबतीमध्ये बच्चू कडू असतील, शेट्टी साहेब असतील, आमचे डॉक्टर म्हणजे शेतकरी संघटनेचे सगळेच नेते, शेतकरी सगळ्या नेत्यांना विश्वासात घेऊन त्यांची एकत्र बैठक करून मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्यांची चर्चा करून एप्रिलमध्ये त्यांचा अहवाल पहिल्या आठवड्यात आला येऊन साधारणतः माझ्या शेतकऱ्यांना 30 जून पूर्वी ही कर्जमाफी दिली जाईल यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे.
सर, तुम्ही केंद्रीय मंत्र्यांनी असं बोलल्यानंतर तुम्ही अर्थात तुम्ही सांगताय की एक आठवडा 2 आठवडे झाले त्यांना हा प्रस्ताव पाठवून, तुम्ही फोनवरून त्यांच्याशी संपर्क तरी साधलं का?
प्रश्न तोच आहे परत की त्या
तुम्हाला पोचलेला आहे सर, त्याच्याकडे लक्ष म्हणजे काय मागणी काय, कारण ते थेट संसदेत येऊन सांगतात
हा ऐका ना, हा विषय आहे, एक मिनिट ऐका ना, हा विषय नुसत्या कृषी विभागाचा नाहीये, हा विषय अनेक डिपार्टमेंटचा आहे. आणि ऐका ना, हा प्रस्ताव जे पाठवतो ते मदत पुनर्वसन विभाग हा प्रस्ताव पाठवत असतं.
मुख्यमंत्री.
त्या बाबतीमध्ये आमचा जो विषय आपल्या कृषी विभागाचा विषय कुठला येतो, जे आपला जे नुकसान झाले साधारणतः 1 कोटी 3 लाख हेक्टर हे आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. साधारणतः 1 कोटी 31 लाख, 1 कोटी 31 लाख शेतकरी, 1 कोटी 31 लाख शेतकरी आणि आणि एकूण पिकाचं नुकसान झालेलं आहे 1 कोटी 3 लाख हेक्टर असं नुकसान झालेलं आहे. असा आपण प्रस्ताव हा आपण मदत पुनर्वसनला पाठवतो कृषी विभागाच्या माध्यमातून आणि मदत पुनर्वसन सगळ्या डिपार्टमेंटचे एकत्र करून हे केंद्र मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून केंद्र सरकार पाठवतो. तो प्रस्ताव आपण मागच्या आठवड्यामध्ये केंद्र सरकारला तो माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सहीने पाठवलेला आहे. आणि मी तुम्हाला एवढं सांगतो, मी कृषी विभागाच्या बाबतीत जर आपण बोलायचं झालं, ह्या प्रस्ताव जो काय होईल, पैसे किती येतील त्यापेक्षा त्याची वाट न बघता, केंद्राचे पैशाची वाट न बघता केंद्राचे पैसे आपल्याला मिळतील ह्या अपेक्षेवरती जे पॅकेज राज्य सरकारने जाहीर केलेले ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती आपण जमा करतोय. साधारणतः 28 GR आपण काढलेले आहेत. साधारणतः 19,801 कोटी रुपये आतापर्यंत आपण शासनाचे GR निघालेले आहेत. त्यामुळे अजूनही जी राहिलेली जी शासनाने मुख्यमंत्री साहेबांनी दोन्ही जे आश्वासित केलेले त्या बाबतीमध्ये राहिलेली रक्कम सुद्धा येणाऱ्या थोड्याच दिवसामध्ये ती सुद्धा रक्कम सगळी शेतकऱ्यांना दिली जाईल.
प्रस्ताव पाठवण्यास उशीर.
4,89,000 हेक्टर तिथं नुकसान झालं, त्यावेळेस सुद्धा 10 लाख 10.5 लाख शेतकऱ्यांचं नुकसान झाले. मी गंमत सांगायचं की तुम्ही एक सांभाळ तुमच्या लक्षात येणार की केंद्राला माहिती पाठवत परत परत केंद्राला माहिती पाठवता येत नाही. केंद्राची माहिती ही अचूक असली पाहिजे आणि थोडा उशीर जरी झाला, ऐका ना, केंद्राला माहिती उशिरा पाठवली नाही त्यात कोणाचं नुकसान नाही. केंद्राला आपल्याला अचूक शेवटी आपल्या पैशातून आपल्या राज्य सरकारच्या आपण पैशातून आपण त्या गोष्टी करतोय, तर शेतकऱ्याची आपण मदत करतोय. आपण अचूक माहिती एकदा पाठवल्यानंतर परत परत माहिती आपल्याला केंद्र सरकारला पाठवता येत नाही, त्यामुळे उशीर झाला. कारण का नोव्हेंबरमध्ये सुद्धा पाऊस आपल्याकडं काही ठिकाणी पडला, त्यामुळं साधारणतः नोव्हेंबर आपल्याला नोव्हेंबरमध्ये आणि ह्याच्यामध्ये आपण पडल्यामुळं माहिती आपण पाठवलेली आहे. साधारणतः 1 कोटी 3 लाख हेक्टर आणि 1 कोटी 31 लाख शेतकरी ही आपण माहिती केलेली आहे. आणि ते पैसे केंद्र सरकार प्रस्ताव केंद्र सरकारचे पैसे आपल्याला मिळतील ह्या अपेक्षेवरती केंद्र सरकारचे पैसे मिळाले असे आपल्याकडे आज आपण अपेक्षा धरली की आपण त्यांनी जाहीरच केलेली केंद्राने, ते पैसे मिळतील या अपेक्षेवरती आपण शेतकऱ्यांना खाली वाटप केलेलं आहे. आम्ही ते पैसे राज्य सरकार अतिवृष्टीमध्ये माझा शेतकरी अडचणीत आहे, तो स्वतःच्या पायावरती उभा राहायला पाहिजे. आम्ही इतर ठिकाणी ही करून हे शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या काळामध्ये म्हणजे राज्य सरकारने 28 GR काढून 19,801 कोटी रुपयाच्या माझ्या शेतकऱ्यांना मदत केलेली आहे.
मामा, प्रश्न असा आहे.